नमस्कार. मी आज सादर करत आहे 6 7. ललित लेखाचे शीर्षक थोडे विचित्र आहे, पण आहे मजेशीर. 6 7 6 7. दोन्ही हाताचे पंजे तोंडासमोर धरून काही प्रमाणात विचित्र असा चेहरा करून एक 7 वर्षांची अज्ञात मुलगी काहीसे विचित्र हावभाव करत 6 7 6 7 असे तिच्या मित्रमंडळाला खुणावत होती. ते सगळं मित्रमंडळ देखील अशाच पद्धतीने हावभाव करून एकमेकांना प्रतिसाद देऊन खदाखदा हसत होते. हा काय प्रकार आहे हे विचारल्यावर माझ्या तोकड्या ज्ञानावर ती अज्ञात मुलगी आणि तिची संपूर्ण टोळी हॅ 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 ख्या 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 करून हसून माझा जो निरागस पाणउतारा केला गेला तो शब्दात सांगणं कठीणच. केवळ हे 6 7च नव्हे हो, तर माय लिटिल सोडा पॉप काय, बेबी साजा काय, लबुबू काय, लफुफू काय, sigma, skibidi, no cap, rizz, slay, baddie, fatty, sus, slow it down या सगळ्याच शब्दांनी आणि त्यांच्या अज्ञानाने ही वेळ आजच्या पालकांवर ओढावत आहे. हा सगळा विचार करत असताना त्या अज्ञात मुलीची एक मैत्रीण तिला म्हणाली, "Bro, your mom is so funny." आणि पुन्हा हॅ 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 ख्या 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 सुरू झालं. आजचा दिवस त्यांचा होता, त्यांच्या प्लेडेटचा, म्हणून मी मनोमन या जेन अल्फा टोळक्याला कोपरापासून दंडवत घालत तिथून काढता पाय घेतला. डिस्क्लेमर, ती 7 वर्षांची अज्ञात मुलगी कोण होती हे मला अजिबातच माहिती नाही. ती माझी मुलगी मुळीच नाहीये आणि मी माझ्या मुलीबद्दल हे मुळीच लिहित नाहीये याची सर्वांनी नोंद घ्यावी. या लेखात आपण तिला पिहू न म्हणता लिली म्हणावं, तसेच यातील 14 वर्षीय दिदीला सॅमंथा असं संबोधलं जावं अशी त्या अज्ञात पिहूने विनंती केलेली आहे. तू आमच्या सगळ्या गोष्टी लिहून पोस्ट करतेस अशी तक्रार घरगुती कोर्टात माझ्या नावे नोंद असल्याने मी ही खबरदारी घेत आहे. बाबा नावाचे सल्लागार या तक्रारीवर काम करत आहेत, त्यामुळं खबरदारी घेतलेलीच बरी. तर त्या दिवशी ते लिंबू टिंबूचं टोळकं माझ्यासोबत असं वागलं. त्याच रात्री 6 7 हा काय प्रकार आहे याचा छडा लावायचं असं मी ठरवून टाकलं. आता काहीही नवीन ऐकलं पाहिलं की मी सरळ गुरु गुगलदेव आणि माता AI देवी यांचेच पाय धरते. आधीच आमच्या डोक्यात नोकऱ्या, विजा, स्थिरता, वाढती महागाई, मुलांचं भविष्य आणि शिक्षण, बहुभाषिकता, बहुसांस्कृतिक वैचारिकता, तसेच समाजधारा, पिढ्यांमधील तफावत, उन्नतीकरण, आजूबाजूला घडणाऱ्या घडामोडींचे पडसाद, निसर्गाची हानी आणि बदल या सगळ्या गोष्टींचा गोंधळ उडालेला आहे हो. वा, काय वाक्य आहे, ही ओळ पुन्हा वाचते.
आधीच आमच्या डोक्यात नोकऱ्या, विजा, स्थिरता, वाढती महागाई, मुलांचं भविष्य आणि शिक्षण, बहुभाषिकता, बहुसांस्कृतिक वैचारिकता, तसेच समाजधारा, पिढ्यांमधील तफावत, उन्नतीकरण, आजूबाजूला घडणाऱ्या घडामोडींचे पडसाद, निसर्गाची हानी आणि बदल या सगळ्या गोष्टींचा गोंधळ उडालेला आहे. लिली आणि सॅमंथला हेच वाक्य बोलून दाखवावं म्हणजे मग त्यांची उडालेली धांदल पाहून मलाही त्यांच्यावर हॅ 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 करून हसता येईल असा विचार माझ्या मनात आला. पण कदाचित ह्या सगळ्याचा अर्थही त्यांना माहिती असायचा आणि मीच फसायचे म्हणून घाबरून मी गप्प बसले. आजच्या या मुलांना सगळ्यातलं सगळं माहिती आहे हो. हे अतिज्ञान म्हणजे वरदान म्हणावं की इतर काय हे पण कळेनासं झालंय आता. कारण मागच्या वर्षी थंडीत माझी मान अवघडली होती. मी एक पूर्ण दिवस हलू शकत नव्हते. तेव्हा सॅमंथाने तिच्याकडे असलेल्या मसाज रॉकने माझ्या मानेला मसाज केला आणि मी काही मिनिटातच बरी झाले. नंतर गुगल केल्यावर कळलं की तो रॉक किंवा दगड खरंच किती गुणकारी आहे आणि त्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नव्हतं. तिने जेव्हा $2 देऊन तो दगड विकत घेतला होता तेव्हा मीच तिला याचा काही एक उपयोग नाही असं अगदी ठामपणे सांगितलं होतं. तर याउलट जेव्हा सॅमंथाला हनुवटीवर उष्णतेने एक पिंपल किंवा पुळी आली होती तेव्हा ती कॅन्सरची गाठ असू शकेल म्हणून बाईसाहेब घाबरून बसल्या होत्या. शेवटी खूप समजावून सांगितल्यावर त्या त्यांच्या पुळीवर कैलास जीवन लावायला तयार झाल्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुळी गायब. पण दुसऱ्या दिवशी लिलीबाईंना पण उष्णता झाली, उष्णता. त्यांच्या चेहऱ्यावर पण कुणालाही न दिसणारा पिंपल आला होता, तोही उष्णतेनी. पण तोही आमच्या तारणहार कैलास जीवननेच बरा केला. घरात एक टीनेजर आणि दुसरी त्या टीनेजरला बारीक न्याहाळून कॉपी करत सुटलेली 7 वर्षांची ढंपू. काय करायचं? असो. आता मला 6-7 का राज पता चल गया. एक रॅप सॉन्ग सापडलं यूट्यूबवर. पण मी अगदी ठामपणे सांगू शकते की हे गाणं लिलीबाईंना माहीतही नसणार आणि जरी चुकून माकून त्यांनी कुठे पाहिलंच असेल तर त्यांना कुठल्याही प्रकारे कळणारं किंवा आवडणारं नाही यात मला शंका नव्हती. या लिंबू टिंबू टिंबुकल्या लिलीला हे याड लागलं तरी कुठून? शेवटी लिलीबाईंना लाडीगोडी लावून राऊंडात घेतलं. तेव्हा कळलं की ह्या बाईंना 6-7 म्हणजे काय हे काडीसकू माहिती नाही. फक्त कुणीतरी तसं केलेलं पाहून यांची नुसतीच शायनिंग. कावडीत सापडलेल्या लिलीबाईंनी अभ्यास राहिला आहे, त्यानंतर शुभंकरोती म्हणायची आहे, त्यानंतर पुस्तक वाचायचं आहे वगैरे वगैरे सोज्वळ कारणं सांगून तिथून पळ काढला. आई बाबांना बाटलीत कसं उतरवायचं हे ह्यांच्याकडून शिकावं. पण हा 6-7 मुलांमधला फक्त एक मजेशीर प्रकार होता हे कळलं आणि माझा जीव भांड्यात पडला.
आता राहता राहिला प्रश्न लिलीबाईंच्या त्या 5 ते 8 वयोगटातील टिंबुकल्यांचा. पुढच्याच आठवड्यात प्लेडेटच्या निमित्ताने त्यांना मी पुन्हा सामोरी आले आणि त्यांना पुन्हा 6-7 काय आहे म्हणून विचारलं. मागच्या वेळेस केलं तसं हसून हिला पळवून लावू हा त्यांचा केविलवाणा प्रयत्नही मी यावेळेस फशी पाडला. आणि या सगळ्यांपैकी एकालाही 6-7 काय प्रकार आहे हे माहिती देखील नव्हतं. पण याबद्दल त्यांना काहीच न बोलता मी ते 6-7 कसं करायचं बुवा असं त्यांना विचारलं. प्रत्येकाने आपापल्या स्टाईलमध्ये वेगवेगळा 6-7 करून दाखवला. एकानं केलं, ट्रेंड झाला म्हणून सगळ्यांनी करत सुटायचं. कुणी आवड म्हणून तर कुणी अनुगच्छतु प्रवाहम. शेवटी लहान मुलंच ती. ती आजूबाजूला जसं चालू आहे ते पाहूनच शिकणार म्हणा. पण पालक म्हणून आपली जबाबदारी आहेच की हो. आपण त्यांना या सगळ्या समाज प्रवाहाच्या बाहेर नेऊन ठेवू शकत नाही. आणि घराला कुंपण घातलं तरी घराच्या बाहेर या मुलांना सगळं रान खुलं दिसणार आहे. आताच्या पालकांसमोर एक मोठं आव्हान म्हणजे तुम्हाला तुमच्या मुलांना हेच कसं बरोबर आणि तेच कसं चुकीचं असं सांगून चालणार नाही. आपल्याला त्यांना असं घडवावं लागेल की ते चांगल्या वाईटाचा फरक स्वतःच करू शकतील. You make good choices and they will understand what does it mean by making good choices. आणि हे केवळ आपल्या वर्तनातूनच त्यांना कळेल असं मला वाटतं आणि ते मी अनुभवलं देखील आहे. असो, लिली आणि तिच्या मित्रमंडळाची मला खूपच मजा वाटली. अपने ही धुन में चले हे, दुनिया से क्या लेना है. त्यांच्यावर आता हॅ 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 ख्या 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 करायची वेळ माझी होती. पण त्या सगळ्या लिंबू टिंबू ढंबू स्वरांना पाहून मी पटापट सगळ्यांना मिठ्या मारल्या. म्हणजे मिठी नाही मारली तर साईड हग, स्नगल आणि स्क्वीज केलं आणि त्यांच्यासाठी ठेवलेल्या खाऊकडे बोट दाखवलं. भुरकन पक्ष्यांचा थवा उडावा तसे ते सगळे त्या खाऊकडे वळले आणि माय लिटिल सोडा पॉप असं किलबिलत पुन्हा त्यांच्या मजेशीर दुनियेत मग्न झाले. धन्यवाद.